तर नमस्कार मित्रांनो, मी ओमकार सीताप हॅशटॅग कोकणी मी यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे गावी. तुमचा अं, तुम्हाला ट्रेनचा आवाज देखील येतच असेल. तर आता जस्ट आपण चिपळूण स्टेशनला उतरलो आहे आणि पहाटेचे आत्ता वाजले आहेत समथिंग चार साडेचार वाजले आहेत आणि आपण आता चिपळूण स्टेशनला उतरलो आहे. मित्रांनो, थेट अ, स्वर्गनगरी कोकणातून तुमचं सहर्ष स्वागत करतो आणि गुड मॉर्निंग देखील. आणि हे बघा, आहे माझा भाऊ आहे छोटा विघ्नेश सीताप आणि हा आहे गणेश वरेकर. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे एस टी डेपोला. लास्ट टाईम देखील व्हिडिओमध्ये, पहिल्या फर्स्ट व्हिडिओमध्येच तुम्हाला लास्ट टाईम दाखवलं होतं की आम्ही लोक ह्या पुलावरून चालत जातो म्हणून. तर आपण आता तसंच चालत चालत चाललो आहे आणि लवकर आलो आहे. गाडी देखील, ट्रेन देखील लवकर आली आहे. तर आता टाइमपास करत काय म्हणजे पुढे साधन नसल्यामुळे लवकर टाइमपास करत आम्ही लोक आता चाललो आहे. तर मित्रांनो, हे बघा, हे दोघं जण असेच रमत गमत येत आहेत. तर मित्रांनो, पूर्वी चिपळूणमध्ये लाईटीचा थोडा प्रॉब्लेम होता. लाईटी नव्हत्या कुठे पोलावरती एक देखील. पायवाटेनी जातो म्हणजे जेव्हा जायचो आम्ही लोक एस टी डेपोकडे तेव्हा खूप ब्लॅकआउट असायचा. आणि आता म्हणजे सर्व म्हणजे पूर्ण ठिकाणी तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये पण बघितलं असेल की मी पुलावरती व्हिडिओ काढताना तिथे देखील लाईटी लागल्या होत्या. आणि जिथे जिथे म्हणजे जिथे आता स्पॉट आहेत तेवढ्या स्पॉट स्पॉटवरती सगळीकडे लाईटी लावल्यात की म्हणजे अं, म्हणजे असं गॅप गॅप सोडून लाईटी लावल्यात की जेणेकरून तिथे जायचं तोपर्यंत आपल्याला उजेड हा आहे. म्हणजे आता इथे तुम्ही बघू शकता, इथे लाईट आहे, इथे पुढे देखील या चौकात लाईट आहे. असं जायच तोपर्यंत आता लाईटीची सुविधा झाली आहे. त्यामुळे अं, म्हणजे एक अं, चांगलं आहे की म्हणजे जो चाकरमणी येणार होता, म्हणजे जो येतो चाकरमणी गावी, तो इथून अंधारातून येत होता. तर आता म्हणजे तसं नाही आहे, आता लाईटी वगैरे आहेत. हा बघा, ह्याला ला आनंद झाला आहे, ते लाईटी लागल्यात म्हणून आनंद झाला आमच्या गणाला की बाबा हां, की चिपळूण आता जरा सुधारतंय कुठेतरी, की लाईटी देखील येत आहेत आता आपल्या चिपळूणमध्ये. कारण की आम्ही जेव्हा पण यायचो तेव्हा अंधारातून बॅटऱ्यांवरती एकमेकांचा असा धडपडत धुडपडत येत होतो किंवा <laughs> तर मित्रांनो, खूप अं, पोरगा आमचा खूप उत्साही झालाय, खूप मजा मस्ती करतोय, यो यो चिपळूण यो यो चिपळूण करतोय. काय मजाला काय झालं अचानक, काय झालं का ना, तू खूप उत्साही झालाय का? ओ यो यो. <laughs> तर अं, बाकी काय नाही. आणि आज आपण आलोय, आज आमच्या तळवली गावात अं, शर्यत आहेत, बैलगाडा म्हणजे नांगर स्पर्धा आहेत, बैलगाडा नांगर स्पर्धा आहेत. तर त्या त्याच्या त्यासाठी आलोय आपण आज.
तर आता आपण आलो आहे चिपळूण एस टी डेपोला आणि अजून काय एस टी लागली नाही आहे गुहागर आमची. आता आम्ही उतरलेलो चार सव्वा चारच्या दरम्यानी चिपळूण रेल्वे स्टेशनला आणि आता पाच वाजलेत, पाच वाजून समथिंग काहीतरी झाले असतील, सव्वा पाच साडेपाच. तर अजून तरी काय बस लागली नाही, म्हणजे लवकर येऊन पण बससाठी वेट करावं लागतं. आणि हे बघा दोघं जण बसची वाट बघत कसे बसलेत. बिचारा डो टेन्शन आलं याला, डोक्याला हात लावतोय, काय करणार. चिपळूण स्टेशनचं काम अजून रखडलेलंच आहे कधीपासून. चिपळूण स्टेशन आमचा बंद टायमिंग आहे तरी पण, म्हणजे असं ऑफ सीझन आहे तरी पण गर्दी खूपच होती. आम्ही स्टँडिंगनीच आलो. हा तर बिचारा कंटिन्यू स्टँडिंगनीच होता. आम्ही तरी डोअरला होतो दोघं जण. तो लहान असल्या कारणामुळे थोडं त्याला डोअरला नाही ठेवलं, कारण की मम्मी पण ओरडत आहे की बाबूला डोअरला नका म्हणजे कधी बसवत जाऊ. तर मित्रांनो आता आपण पोचलो आहे चिखलीमध्ये आणि चांगला धुका पसरला आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आम्ही पोचलो आहे चिखली आणि आता बघूया, माझा भाऊ फोनच नाही उचलत आहे गावचा आणि आम्हाला काय माहिती नेहमीसारखे आज पण थड लावतो की काय की येतोय घ्यायला. आम्ही अर्ध्यापर्यंत चालू चालत जाऊ आणि मग पुढे बघू कसं काय काय ते. त्याला फोन लावत राहतो कंटिन्यू की बाबा उचलला तर, म्हणजे झोपला असला तर तो उचलला तर मग त्याला सांगू की आलो आहे मी तर घ्यायला ये म्हणून. तर मित्रांनो तुम्ही दृश्य बघू शकता, सुंदर झालंय, हिरवळ दाटली आहे मस्त असा. सकाळी पक्ष्यांचा आवाज देखील येतोय.
संपली.
हे बघा शेती, मधल्या माणसांची भात शेती झाली आहे लावून. आम्ही हळूहळू चालत चाललोय.
कारवारचा संभव भेटतात.
मित्रांनो बघू शकता तुम्ही मस्त की सूर्यदेवाने डोकं वर काढलंय डोंगराच्या आडून. मस्त की सकाळ झाली, मस्त की प्रसन्न वाटतंय. गावी आल्यावर त्या हे फील अनुभवायला भेटतं ना, ते वेगळंच आहे. म्हणजे ते हे फील मुंबईला आपण करूच नाही शकत. हे असं सगळं गावीच फील करू शकतो आपण. हे असं मस्त की हिरवळ पूर्ण दाटलेली दृश्य, डोंगराच्या आडून मस्त की सूर्यदेवाने आपल्याला दर्शन दिलंय. मस्त असं दृश्य दिसतंय. तिथे मोर देखील ओरडतोय मित्रांनो, आत्ता जस्ट आवाज ऐकलाय.
तर मित्रांनो, ही आमची तळवली गावची शाळा आहे, मराठी शाळा, न्यू इंग्लिश स्कूल तळवली. आणि आम्ही चिखली कारोल फाट्यापासून आता आमचा बाक्का स्टॉप आलं आहे. आम्ही कमीत कमी सात किलोमीटर ते आठ किलोमीटर पायी चालत आलो आहे. आमची सीमा आली ही तळवली गावची हद्द ही सीमा आहे. हे बघा, ही सीमा आहे आमची तळवली गावची हद्द ही. आणि आम्ही आलो आहे आता तळवलीमध्ये एंटर झालो आहे आम्ही. ते निंगुंडळ होतं ही तळवली, तर आम्ही आता तळवली गावामध्ये एंटर केलं आहे. आणि सात ते आठ किलोमीटर आम्ही लोक पायी चालत आलो आहे सगळेच. ती आणि प्रशासनाने थोडी जागा व्हावं की जे आतमयी गावं आहेत ते तिथे कुठेतरी गाडी व्यवस्था सुरू कराव्यात. आहेत गाड्या, नाही असं नाही, पण त्या खूप कमी प्रमाणात आहेत. आणि म्हणजे त्या टायमिंगच्या गाड्या आहेत. आणि माणूस जर सकाळी चार वाजता जर चिपळूणात आला आणि जर पाच वाजता चिखली कारोल फाट्यामध्ये आला ना, तर कमीत कमी आठ वाजेपर्यंत त्याला तिथेच बसून राहावं लागतं. तर त्यासाठी काहीतरी पर्यायी सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. हे नक्कीच आमची सगळ्यांची तळवली गावाकडून विनंती असेल. जेथे म्हणजे माझी व्हिडिओ जिथपर्यंत पोचेल तर तसं हळूहळू लक्ष दिलं पाहिजे नक्कीच. कारण की आठ आठ नऊ नऊ किलोमीटर माणूस चालत येतो, खाऊची गोष्ट नाही आहे मित्रांनो. आणि ह्यालाच गावची ओढ असं म्हणतात. खूप गावची ओढ आहे, या कारणामुळे आम्ही लोक चालत देखील प्रवास केला आहे. पण जे प्रॉपर मुंबईत राहणारे आहेत ती पोरं सहसा एवढी नाही चालू शकत आठ आणि नऊ किलोमीटर. अजून आमचं घर यायला एक ता अर्धा ते पाऊण तास तरी जाईलच आम्हाला. आणि बघा आता आठ वाजताची बस इथून चालली आहे तिकडे. हे बघा लालपरी गेली, आत्ता जस्ट गेली लालपरी. आणि हिला अजून यायला अर्धा ते पाऊण तास जास्त जाईल. आणि आम्ही आता पोहोचलो आमच्या अर्ध्या गावामध्ये, म्हणजे हत्ती गेला आणि शेपूट राहिला असं झालंय. हे आमचा बाक्का स्टॉप आला. इथून पुढे गेल्यावरती शॉर्टकट एक तो टर्न मारल्यावरती आम्ही शॉर्टकटने जाऊ, कारण की एवढं लॉंग कट मारू आम्हाला जमणार नाही मित्रांनो. तर असा आहे आमचा प्रवास, बघू शकता तुम्ही. तर तुम्ही बघू शकता की आम्ही एवढं आठ ते नऊ किलोमीटर चालत आलो आहे, तर कशी आमची अवस्था आहे. तर गाईज, हा माझा छोटा भाऊ, त्याचं वय आता सोळा असेल, तोही आमच्याबरोबर कमीत कमी सात ते आठ किलोमीटर, आठ ते नऊ किलोमीटर चालला आहे. आणि हा गणेश वरेकर माझा मित्र आहे, खूप चांगला आणि जवळचा मित्र आहे माझा गणेश वरेकर. तो तोंड दाखवत नाही, काय म्हणते, तो लाजतो पोरींना बघून, तर त्यामुळे तो देखील आठ ते नऊ किलोमीटर माझ्याबरोबर चालत आला आहे. आणि तुम्ही बघू शकता की आम्हाला दमसुद्धा लागला आता, एवढं चाललो आम्ही लोकं अक्षरशः. आणि ही कमी गोष्ट नाही, म्हणजे आठ ते नऊ किलोमीटर चालत पायी येणं. आणि कसं आहे, मुंबईसारख्या ठिकाणी ठीक आहे आपण चालू चालत जाऊ शकतो, पण गावच्यासारखे जे ठिकाण आहेत ना तिथे काही स्पॉट असे आहेत ना की खूप जंगल दाट जंगलाचे आहेत. तर तिथे म्हणजे रानातले वन्यजीव आहेत ना जे रानरेडे झाले किंवा अजून इतर, ते देखील त्यांचा देखील वावर असतो. ठीक आहे, आता पहाट झाली आहे, सो थोडे कुठेतरी म्हणजे कमी असतात, ते आतल्या भागात जातात, आतल्या रानाला जातात, त्यामुळे म्हणजे एवढं काय नाही. पण जर सकाळी लवकर पहाटे जर आलो, समजा चार पाच वाजता गाडी आली आणि जर तिकडे उतरून आम्ही लोक जर येत असू चालत, तर नक्कीच ते कधी आपल्याला दिसू शकतात किंवा ते आघातही करू शकतात आपला पटकन. तर नक्कीच ह्या गोष्टीची पण काळजी आपण घेतली पाहिजे. किंवा समोरच्यांनी म्हणजे ज्या ह्या गाड्या कमी प्रमाणात सोडल्या गेल्या आहेत तर त्या लोकांनी सुद्धा कुठेतरी म्हणजे ह्या गोष्टीचा दखल अंदाज घेतला पाहिजे. तर मित्रांनो फायनली सुखाचा दरवाजा बोलतात ना का, स्वर्गाचा दरवाजा, सुखाचा दरवाजा, तसं बघा माझं घर आलंय. फायनली आम्ही दहा किलोमीटर चालून आलो, म्हणजे खूप मोठा अनुभव घेतलाय दहा किलोमीटर चालायचा. तर हे बघू शकता आमचं घर आहे हे. आणि आत्ता जस्ट आम्ही पोचलोय घरी. चाललाच प्रतीक? गण्या चल बाबा, अण्णा बरं हो ना?
वरेकर.
हा बघा आत्ता येतो. हा बघा हे आमचं घर आहे. माझा भाऊ बसलाय, काकी तिथे झाडू काढते. हा इथे काकी इथे झाडू काढते आणि ती बोलते नांगराची जोडी धावडायला आज आमच्याकडे नांगर स्पर्धा आहेत का आरव? हा बघा आमचा आरव, आमच्या आरवच्या हातात कधी पण बघावं तेव्हा बॅटच असते.
आरवला आणि प्रजलला पळवणार.
आणि आमचा भाऊ आहे, हे घर आहे आमचं. तर आता आलोय फायनली दहा किलोमीटर चालून आलोय आम्ही. आता जरा घरी जातो, आराम करतो आणि मग जिकडे स्पर्धा आहेत ना तिकडे जायचं आपल्याला.